हो लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.
आज मोदीजींनी फक्त आपल्या समोर उभा आहेत पुढच्या 5 वर्षासाठी. या पुढच्या 5 वर्षामध्ये आमच्या सर्वांच्या महाराष्ट्राच्या आपल्याकडनं अनेक अपेक्षा आहेत. त्या मला फक्त अपेक्षा आपल्या समोर फक्त बोलून दाखवायच्या आहेत. याच्यापेक्षा मला कुठचंही लंब चौडं भाषण नाही करायचंय. त्यातली पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष खितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा.
मराठी माणसाचा अभिमान, मराठी माणसाची स्वप्नपूर्ती काल मध्यरात्री केंद्र शासनाने घेतलेल्या निर्णयानंतर प्रत्येक मराठी माणसाच्या चेहऱ्यावरती जे हसू निर्माण झालेलं आहे ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात दर्जा. या मराठी भाषेच्या अभिजात दर्जाचा एक मिळालेला आहे जे त्या गोष्टीसाठी गेले कित्येक वर्ष मराठी माणूस असू दे किंवा स्वतः मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे असू दे, स्वतः पाठपुरावा करत होते. येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरही त्यांनी बिगुल वाजवला होता की आम्हाला जर तुम्हाला सत्तेत तुम्हाला बसवायचं असेल तर मराठी भाषेला अभिजात दर्जा हा मिळालाच पाहिजे. आधी तोच आनंद उत्सव आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो, कारण प्रत्येक मराठी माणसाची शान आणि प्रत्येक मराठी माणसाची आन बान त्या मराठी भाषेला आज एवढा मोठा दर्जा मिळालेला आहे. आज त्याचाच तोच आनंद उत्सव आज नवघर पट्ट्यामध्ये मीरा भाईंदर शहराचे शहराध्यक्ष संदीप राणे यांच्या नेतृत्वाखाली गोड पेढे वाटून हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. आपण त्यांना विचारू नक्की त्यांची ह्या गोष्टीबद्दल काय भावना आहे. सर नमस्कार, काय सांगाल? फार अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. राजसाहेब ठाकरे एवढी वर्ष त्याचा पाठपुरावा करते, ती गोष्ट आज पूर्णत्वास झालेली आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व जनतेला, मराठी माणसांना मी मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळाला आहे त्याच्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन करतो. की बघा, सन्मानाने राजसाहेबांनी जो प्रस्ताव मोदी साहेबांच्या समोर ठेवलेला की आम्हाला मराठी भाषेला स्थान मिळायला पाहिजे, एक दर्जा मिळाला पाहिजे, त्या उद्देशाने 2-4 जी अटी ठेवली त्यापैकी एक अटी ही होती. तर मराठी भाषेला सन्मान मिळालेला असं मी समजतो. सन्मानाने मोदी साहेबांचा मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस यांचा पण आभार व्यक्त करतो. तुम्ही बघत असाल सन्माननीय राजसाहेबांचं एक उंची फार आता फार उंचवलेली आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही विचार करा, एका व्यासपीठावर, पंतप्रधानांच्या व्यासपीठावर जे जर विचार केला असता त्यांनी 2-4 सीट मागितल्या असत्या की आम्हाला 2 सीट द्या, विदर्भमधून द्या, नाशिकमधून द्या, पुण्यामधून, पण ते न मागता त्यांनी महाराष्ट्रासाठी एक मराठीचा दर्जा मिळावा यासाठी त्यांनी विनंती केलेली आणि त्या विनंतीला मान देऊन सन्माननीय मोदी साहेबांनी जो त्यांना प्रतिसाद दिला आहे तर मी खरोखर मोदी साहेबांचा आभार व्यक्त करतो. आज मराठी माणसाचं स्थान राहायला पाहिजे. फार मोठे मोठे लोक म्हणजे नेते मंडळी फार मोठ्या मोठ्या व्यासपीठावर घोषणा करतात की मराठी आम्ही मराठींच्या बरोबर आहोत, पण मराठीचा हीच खरोखर जपणार असेल तर हे सिद्ध झालं आहे. सन्माननीय राजसाहेब आज सिद्ध झालेले आहेत की मराठी माणसाच्या मागे खंबीरपणे उभं असलेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे. मला वाटतं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर असा माणूस बसायला पाहिजे तरच मराठी माणसाचं कुठे स्थान निर्माण होईल, अन्यथा होणार नाही. बाकीचे पक्ष जे ढोंगीपणा करतायत की हा यांना ही साधनं मिळायला पाहिजे, हा या मोबदला मिळाला पाहिजे, आरक्षण मिळायला पाहिजे, हे काही नाही आहे. महाराष्ट्रासाठी जर हीच खरोखर जपण्याचं असेल तर महाराष्ट्राच्या जनतेला मी एकच कळकळीची विनंती करतोय, सन्माननीय राजसाहेबांसारखा मुख्यमंत्री बनला पाहिजे तर महाराष्ट्राची धर्तीवर आपण आपली किंमत आपली राहील, वरना राहणार नाही. बाकीचे ढोंगी लोकांकडनं कुठलीही अपेक्षा ठेवता कामा नये असं मला वाटतं.
नाही, नक्कीच विरोधक तुमच्यावरती नेहमी विरोध करत होते की फक्त मनसेकडे वक्तृत्व आहे, कर्तृत्व नाही. आज राजसाहेब ठाकरेंनी केलेला शब्द आणि दिल्लीतून तख्ता हललं जात आहे, कुठेतरी मराठी माणसाची पुन्हा एकदा ताकद नव्याने उभी राहते, त्याबद्दल काय बोलाल?
101% तुम्ही सिद्ध झाला. आमचा एक नगरसेवक नाही, एक MLA नाही, एक MP नाही, तरी पण आम्ही आज सन्माननीय राजसाहेबांची किंमत ह्याचं खरं खरं एक सिद्ध झालं आहे की महाराष्ट्राच्यासाठी हितासाठी जर खरोखर कोण जपणार असेल तर सन्माननीय राजसाहेब असतील. बाकीचे सगळे तुम्ही फेल आहेत. तुम्ही बघा आज विरोधकांची पण बोलकी बंद झालेली आहे, कोण विरोधात बोलू शकत नाही, कारण त्याचं कारणच आहे की जे केलेलं आहे ते सत्य आहे, दूधचं दूध पाणीचं पाणी झालेलं आहे आणि विरोधक आता विरोधकांकडे शब्दच राहिलेले नाहीत. मला वाटतं सन्माननीय राजसाहेबांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आज आम्ही सत्तेमध्ये जरी नसलो तरी उद्या काय महिलांचे विषय असतील, काय गटाराचे विषय असतील, काय रोडचे विषय असतील, पाण्याचा विषय असेल, महाराष्ट्र निर्माण सेनेकडे येतात लोक. ह्याचं कारणच असं आहे की महाराष्ट्र निर्माण सेनेकडे सन्माननीय राजसाहेबांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि ते सिद्ध झालेलं आहे आज, लक्षात घ्या. यापुढे पण सन्माननीय राजसाहेबांचा एक बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राकडे एक वेगळा आहे आणि तो माणूस ढोंगीपणा नाही, तोंडात एक पोटात एक मनात एक असा ठेवणारा माणूस आहे. जे तोंडावर आहे ते तोंडावरच आहे, जे मनात आहे ते मनातच आहे. असा भूमिकेचा माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनला पाहिजे, ही आमची सर्वांची इच्छा आहे मनापासून.
ताई काय सांगाल, नक्कीच मराठी माणसाच्या पाठीमागे सत्तेत नसतानाही मराठी माणसांच्या हितासाठी लढा देणार म्हणजे महाराष्ट्र निर्माण सेना, आज त्यांनी घेतलेल्या लढ्याला मराठी अस्मितेला आज मोठे पदक मिळालं, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच मी सर्व महाराष्ट्रातील मराठी माणसांचं आणि अमराठी सुद्धा आज खूप मुलं आपल्या मराठी माध्यमातून शिकलेली अमराठी आमच्या ताईंसारखी लोक आहेत की मराठी शिकायची अशी पण माणसं आहेत, त्या सर्वांचं मी अभिनंदन करते, त्रिवार अभिनंदन करते. सन्माननीय मोदी साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माझे सन्माननीय राजसाहेब शिवाजी पार्कला ज्या वेळेला या अभिजात मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा ही मागणी केली तेव्हा मी मराठी साहित्यातनं MA केलेली बाई आहे, मला खूप आनंद झाला, कारण मराठीची गळचेपी होत होती, पण आता मराठी भाषा हा अभिजात दर्जा मिळालेला असल्या कारणाने खूप पुढे जाईल याची मला खात्री आहे.
थोडासा बोला, थोडा थोडा एक एक
महाराष्ट्र हा नेहमी आपल्या भारताला दिशा दाखवणारा देश आहे, राज्य आहे. महाराष्ट्र पुढे गेला तर भारत पुढे जाणार आहे आणि महाराष्ट्रात मेन बोलणारी भाषा आहे ती मराठी. आज आपण अनेक वर्षापासून बघतो आहे की मराठीसाठी आपण लढतो आहे, तिला अभिजात दर्जा देण्यासाठी आपला लढा चालू आहे. माननीय राजसाहेब ठाकरे यांनी 2006 पासून जेव्हापासून पक्ष उघडला तेव्हापासून मराठीचा हा एक नारा धरलेला होता आणि त्यांनी नेहमी मराठीचे एक दर्जा प्राप्त करण्यासाठी त्यांनी लढाया लढला. त्याच्यामध्ये तुम्ही पकडा मराठी पाट्या असो, मराठी विषय हा आपल्या याच्यामध्ये येण्यासाठी पुस्तकालयात येण्यासाठी त्यांनी नेहमी भांडण केले आहे. दीपक केसरकरांना त्यांनी त्यांच्या मंचावर जाऊन सांगितलं की मराठी हा विषय कंपल्सरी केला गेला पाहिजे महाराष्ट्रात, तो आज झालेला आहे. आणि आपण आज पाहतोय जेव्हा 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत BJPला जेव्हा राजसाहेब ठाकरे यांनी बिनाशर्त पाठिंबा दिला तेव्हा त्यांनी एकच मागणी सगळ्यात पहिली ठेवली, ती म्हणजे मराठीला अभिजात दर्जा भेटावा. आज मराठी भाषेला जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो अभिजात दर्जा दिला त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करतो. आणि याचप्रमाणे सर्वांची एक इच्छा आहे, जसं मराठीसाठी राजसाहेब ठाकरे यांनी पुढाकार घेतला आहे तसं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री म्हणून राजसाहेब ठाकरे यांचं नाव सगळ्यात पुढे यावं. आणि अजून एक इच्छा आहे की 2029चा जो पंतप्रधान असेल तो मराठी असावा आणि महाराष्ट्रातला असावा. धन्यवाद.
या लवकर या. मराठी माणसाला सुकवणारा, त्यांच्या गाण्याला सुकवणारा एक मोठा निर्णय काल केंद्र सरकारने घेतलेला. याच्या पाठीमागे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरेंनी फार मोठा पाठपुरावा होता, त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं सांगायचं झालं तर तुम्हाला माहिती असेल की 6 दशकापासून या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी अनेक पक्षांनी प्रयत्न केले, अतिशय सर्व पक्षांनी प्रयत्न केले, परंतु मला एक अभिमान वाटतं की राज साहेबांनी जो बिनशर्त लोक म्हणत ना, बिनशर्त पाठिंबा दिला नाही आणि त्याच्या बदल्यात काय घेतलं, तर एकच मागणी केली आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणि मराठी माणसासाठी त्यांनी मराठी भाषेला अभिदर्जा मिळावा ही त्यांनी मागणी केली आणि सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ते मान्य पण केली. ह्याच्यातच आमच्या राजसाहेबांचा विजय आहे. धन्यवाद.